नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आजचा आपला भाग चालला एकशे चौदावा, प्रकरण आहे तेरावं, मनकौ अंग, आणि दोहे आहेत अठरा ते वीस. मनाचा स्वभाव सांगताना कबीर अठराव्या दोह्यात म्हणतात. प्रथम आपण ऐकूयात अठरावा दोहा.
कोटी करम पलम करे येहु मन विषया स्वादी. सद्गुरु सबद न मानई जन्म गवाया बादी. कोटी कर्म फल मैं करे येहु मन विषया स्वादी. सद्गुरु सबद न मानई जन्म गवाया बादी.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. मनाला विषयांच्या स्वादाची सवय लागलेली आहे, त्यामुळे ते एका क्षणात करोडो कर्म करतं. ते मन गुरूंच्याही उपदेशाची अवहेलना करून सगळा जन्म व्यर्थही घालवतो. कबीर मनाचा स्वभाव सांगताना म्हणतात की मन हे अत्यंत चंचल आहे. कोट्यावधी कर्म एका क्षणात ते करतं, एके ठिकाणी स्थिर राहतच नाही. दुसरं त्याचं वैशिष्ट्य असं आहे की ते विशेष स्वादाला चटावलेलं आहे. कितीही विषय सेवन केलं तरीही त्याचं समाधान काही होत नाही. सद्गुरू शिष्याला उपदेश करतात, परंतु मन त्या शिष्याला विशेष स्वादातूनच बाहेर पडू देतच नाही. शेवटी परमात्मा प्राप्ती न झाल्यामुळे ह्या मिळालेल्या मनुष्याचा जन्म त्याचा व्यर्थच ठरतो. याच्यावरची आपण आता मराठी साखी ऐकूयात.
कोटी कर्म क्षणात करते मन विषयामध्ये लिप्त. सद्गुरु वचन ऐकत नाही जन्म जात से व्यर्थ. कोटी कर्म क्षणात करे मन विषयातच लिप्त. सद्गुरु वचन ऐकत नाही जन्म जात से व्यर्थ.
अर्थातच मनाला वश करायचं जर असेल तर संयमरूपी अंकुश सतत उगारलेला असलाच पाहिजे, तरच ते कैयात येईल. म्हणून कबीर एकोणीसाव्या दोह्यात म्हणतायत की, ऐकूयात प्रथम एकोणीसावा दोहा.
मैं म्हणता मन मारी रे, घट ही माही घेरी. जब ही चाले पीठी दे, अंकुश दे दे मारे. मैं म्हणता मन मारी रे, घट ही माही घेरी. जब ही चाले पीठी दे, अंकुश दे दे मारे.
कठीण शब्दांचे अर्थ. मैमंता, मैमंता म्हणजे मदोन्मत्त हत्ती. दोह्याचा अर्थ, हे जीवात्म्या, तू आपल्या अहंकाराने मत्त झालेल्या मनरूपी हत्तीला आपल्या हृदयात घेरूनच मारून टाक. आणि हे जेव्हा परमात्म्यापासून विमुख होऊन इकडे तिकडे धावण्याचा प्रयत्न करील त्याचवेळी ईश्वर स्मरण आणि संयमरूपी अंकुशाने त्याला उचित मार्गावरही आण. कबीरांनी मनावर मदोन्मत्त हत्तीचं रूपक केलेलं आहे. मदोन्मत्त हत्ती जसा जंगलात फिरत असताना वाटेत येतील ते मोठमोठे वृक्षसुद्धा तोडून टाकत असतो, मोडून टाकत असतो. आपलं मनही आवरता आवरत नाही, जसं मदोन्मत्त हत्तीसारखंच ते आहे. आवरता आवरता आवरतच नाही हो. हत्तीला जेरबंद जर करायचं असेल तर त्याला तो असेल तिथेच साखळदंडाने बांधून घालायला लागतं. तसं मनाचं स्थान हृदयात आहे, त्याला तिथेच जेरबंद करायला हवं, तरच ते इतरत्र भटकायचं थांबेल. मनाला जेरबंद जर करायचं असेल म्हणजेच त्याला विषयांकडे फरकू द्यायचं नसेल, पण लहान मुलाला जसं त्याच्या हातात दुसरं खेळणं देऊन त्याच्या हातातील तीक्ष्ण वस्तू आपण काढून घेतो, काढून घेतली जाते, तसंच मनाला सुद्धा दुसऱ्या कशात तरी रमवून ठेवायला पाहिजे, तरच ते विषयांकडे वळणार नाही. आता हे दुसरं खेळणं म्हणजे कोणतं आहे, तर तो आहे परमात्मा. त्याला विषयांपासून काढून घेतलं आणि परमात्मा हे ध्येय त्याच्या पुढे ठेवलं पाहिजे. तरीही ते आपलं ध्येय सोडून पुन्हा विषयांकडे वळण्याचा प्रयत्न करेल. त्यावेळी हत्तीला ताब्यात ठेवण्यासाठी त्यावर अंकुशाचा प्रहार करावा लागतो. त्याप्रमाणे मनावर सतत ईश्वर स्मरण रूपी अंकुश चालवायला पाहिजे. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
मदोन्मत्त तू मनरूपी हत्ती, हृदय अडवून ठेवी. ईश स्मरण अंकुश चालवी, जवन विषय विरागी.
मदोन्मत्त तू मनरूपी हत्ती हृदय अडवून ठेवी. ईश स्मरण अंकुश चालवी जवन विषय विरागी.
दोहा विसावा.
मै म्हणता मन मारी रे नाना करी करी पीसी. तब सुख पावै सुंदरी ब्रह्म झलकै सीसी. मै म्हणता मन मारी रे नाना करी करी पीसी. तब सुख पावै सुंदरी ब्रह्म झलकै सीसी.
कठीण शब्दांचे अर्थ. नान्हा म्हणजे लहान, बारीक, सुंदरी आत्मा, झलकई झळकेल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मदोन्मत्त अशा या हत्तीरूपी मनाला मारा, त्याचं चूर्ण करून टाका किंवा त्याला वश करून या, तेव्हाच आत्म्याला सुख मिळेल आणि मस्तिष्काच्या शून्यस्थानी ब्रह्माचं दर्शन होईल. मन हेच परमात्म प्राप्तीमधलं महत्त्वाचं साधन आहे, पण ते विषयात रमतं, त्यामुळे परमात्म प्राप्ती होतच नाही. आता दुसरी गोष्ट कोणती आहे, तर ते म्हणजे मदोन्मत्त हत्तीसारखं अत्यंत अहंकारी बनून ते मन उन्मत्त झालेलं असतं. त्याला जर परमात्म्याकडे वळवायचं असेल तर सतत संयमरूपी अंकुश चालवून त्याला योग्य मार्गात आणलं पाहिजे. धान्य जसं बारीक दळून त्याचं चूर्ण केलं जातं, तसंच संयमाने त्याचं चूर्ण करून टाकलं पाहिजे, तेव्हाच परमात्मप्राप्ती शक्य आहे. परमात्मा प्राप्ती होते म्हणजे नक्की काय होतं, तर आत्मा परमात्म्याशी एकरूप होऊन सुखी होतो. मस्तिष्कामध्ये ब्रह्माचा प्रकाश झळकतो. कबीरांनी इथे योगी लोकांचं वर्णन केलेलं आहे. योगी कुंडलिनी शक्तीला सुषुम्ना मार्गाने सहस्रार चक्रापर्यंत नेतात, तेव्हा कुंडलिनीच्या मुखात चंद्रामृत पडतं आणि तो ब्रह्मप्रकाश प्राप्त झाल्यामुळे सुखी होतो. आपण आता मराठी साखी ऐकूयात यावरची, आणि ह्या साखीबरोबरच आजचा आपण भाग संपवणार आहोत.
मदोन्मत्त त्या मन हत्तीवरी चालवी तू अंकुश. आत्मसुंदरी सुखी ती होईल मिळता ब्रह्म प्रकाश.
मदोन्मत्त त्या मन हत्तीवरी चालवी तू अंकुश. आत्मसुंदरी सुखी ते होईल मिळता ब्रह्मप्रकाश.